योग्य ऊस दर निवेदनासाठी दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी सर्व शेतकरी एकत्र यावे असे कर्नाटक राज्य रयत संघटना तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि भोज जय किसान राज्य रयत संघटनेचे अध्यक्ष श्री रमेश पाटील यांनी केले शुक्रवारी भोज येथे आयोजित रयत संघटनेच्या मेळाव्यामध्ये ते बोलत होते यंदाचा ऊस दर जाहीर केल्या विनाच ऊस गाळप हंगामाच्या तयारीत असलेल्या कर्नाटकातील साखर कारखान्यांना सातशे पन्नास रुपये योग्य दर जाहीर करावा अशा मागणीचे निवेदन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते श्री राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली चिक्कोडी आणि निपाणी भागातील साखर कारखान्यांना सर्व रेतांकडून देण्यात येणार आहे यासाठी भोज बेडकिहार कार्दगा सदलगा गळतगा आणि परिसरातील सर्व शेतकरी बांधवांनी बेडकिहा येथील श्री प्रकाश तारदारे यांच्या मयामध्ये सोमवार दिनांक ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता आपल्या वाहना सहित, मोठ्या संख्येने हजर राहावे असे आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने श्री रमेश पाटील यांनी केले तसेच महापुरातील नुकसानग्रस्त पिकांचा पारदर्शक सर्वे करून अनुदान देण्यात यावे असे निवेदन सुद्धा निपाणी येथे तहसीलदार आणि

ಯಾರು ವರ್ಷಕ್ ಬರ್ತಾರೆ ಅವ್ರ ಕಡೆ ಕಿಸೇ ಹೋಗ್ ಕೈಯಾತ್ಮ ಸಹಕಾರ ಮಾಡಿ ಯಾಕಂದ್ರೆ ಸಂಘಟನೆ ಮಾಡಬೇಕು ಮೂರ್ ಮದ್ದಿ ಒಂದ್ ನಮಗ್ ಬರ್ಕ್ ಆರ್ಥಿಕ ಮದತ್ ಮಾಡ್ರಿ ಆರ್ಥಿಕ ಇಲ್ಲಾದ್ರೆ ಸ್ವತಃ ಬಂದ್ರೆ ಬರ್ಬೇಕು ರೊಕ್ಕ ಬಹಳ ಮಂದಿ ಚೌಳ ಕರಾವಳಿ ಮಂದಿ ಇದೆ ಅದಕ್ಕೆ ನನ್ನ ವಿನಂತಿ ಎಲ್ಲರೂ ಎತ್ತಿನ ಸ್ವತಃ ಬಂದಾಗ ನಾ ಪ್ರಯತ್ನದಾಗ ಪ್ರಾಮಾಣಿಕ ಮಾಡಿದ್ರು ನಮ್ಗೆ ಗಾಡಕ್ ಬಂದ भोज येथे आयोजित सभेमध्ये अध्यक्षस्थानी श्री शिवगोंडा पाटील प्रमुख पाहुणे भोज पीकेपीएस अध्यक्ष श्री सुदर्शन मुराबट्टे श्री दरीखान आज्जा श्री शीतल बागे श्री राजू खिचडे पंकज तिप्पान्नावर तात्यासाहेब बसन्नावर श्री शिवगोंडा सर श्री राजू कडोले यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करीत रैताना एकत्र येण्याचे आवाहन केले यावेळी सुभाष तात्या तात्यासाहेब केस्ते प्रकाश गेबिसे मनोज कोनापनवर जितेंद्र टाकळे डॉ अण्णासाहेब भोसले यांच्यासह भोज आणि परिसरातील ज्येष्ठ नेते कार्यकर्ते आणि शेतकरी रामस्थ बांधव उपस्थित होते समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे